नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण सूर्याचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. आजच्या भागामध्ये आपण मेष ते कन्या राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण कसे असणार आहे याविषयीची ज्योतिषीय माहिती पाहणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. सर्व ग्रहांचा राजा असलेला हा सूर्यग्रह आपली सध्याची सिंह राशी सोडून दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कन्या राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि येथे त्याचे वास्तव्य सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे आणि त्यानंतर हा सूर्य आपल्या नीच राशीत म्हणजेच तूळ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. म्हणून सध्याचा हा सूर्याचा गोचरीचा काल हा निशा नीचाभिलाषी सूर्य म्हणून ओळखला जाणार आहे. सूर्य जेव्हा कुंडलीमध्ये अनुकूल असतो त्यावेळेस जातकाला आरोग्य, मान सन्मान, प्रदपती प्रतिष्ठा यांची प्राप्ती होते आणि सूर्य जर कुंडलीमध्ये प्रतिकूल असेल तर अनारोग्य, अपमान, त्याचबरोबर नेत्रविकार यासारख्या पीडांना सामोरे जावे लागते आणि म्हणून सूर्याचे हे राशी परिवर्तन सुद्धा महत्त्वाचे ठरत असते. आज सर्वप्रथम मेष राशीच्या जातकांची चर्चा पाहणार आहोत. मेष राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण षष्ठ भावातून होत आहे आणि तो पंचमेश म्हणून षष्ठ भावातून गोचरीचे भ्रमण करणार आहे. श सूर्य जेव्हा कन्या राशीमध्ये प्रवेश करेल तेव्हा त्याच्यावर शनीची सातवी दृष्टी पडणार आहे. ही अशुभ समजली जाते आणि गुरुशी त्याचा केंद्र योग होत आहे. हा संबंध शुभ संबंध म्हणून समजला जातो. अशा रीतीने संमिश्र स्वरूपाचे हे गोचरीचे भ्रमण मेष राशीसाठी शत्रुहंता योग निर्माण करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये चुरस ही वाढताना दिसत आहे. परिश्रम हे अधिक करावे लागणार आहेत. तुमचे विरोधक या कालखंडात सक्रिय होताना दिसत आहेत आणि त्यासाठी तुम्ही नियमबद्ध जीवनशैलीचा अवलंब करणे याची आवश्यकता तुम्हाला भासणार आहे. त्यामुळे तुमचे नुकसान नाही तर फायदाच होणार आहे. तुमच्या क्षमतेचा योग्य वापर तुमची प्रतिमा उजळून निघण्यास तुम्हाला मदत करणार आहे. त्याचबरोबर या कालखंडात खर्चही होणार होणार आहेत, कारण षष्ठ भाव हा रोग, रिपू, ऋण यांचा भाव आहे. हा खर्च तुमच्या स्वास्थ्यावर होण्याची शक्यता सुद्धा दिसून येत आहे. स्वास्थ्यविषयक विचार करता ज्यांना पचनसंस्थेचे आजार आहेत किंवा ॲसिडिटीसारख्या समस्या आहेत त्यांनी या कालखंडात स्वतःचे आरोग्य सांभाळले पाहिजे आणि आपल्या आहारावर नियंत्रण सुद्धा ठेवले पाहिजे. त्याचबरोबर व्यायाम करून स्वतःचे आरोग्य त्यांनी सांभाळले पाहिजे. प्रवास करणार असाल तर ते सुद्धा तुम्ही जपून केले पाहिजे. घरामध्ये कलह वाढणार नाही याची दक्षता घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे.
अन्यथा दाम्पत्य जीवनावर त्याचा परिणाम हा होऊ शकतो. त्यासाठी एकंदरीत सावधान राहणे मेष राशीसाठी गरजेचे असणार आहे. आणि उपाय म्हणून सूर्या सूर्योपासना करणे, ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करून सूर्याला अर्घ्य देणे, त्याचबरोबर रविवारी तांबड्या वस्तूंचे दान करणे अशासारख्या गोष्टींचा जर तुम्ही अवलंब केला तर सूर्याचं हे गोचर भ्रमण तुम्हाला अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा चतुर्थेश असून पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव विद्येचा, संततीचा, भावनांचा, प्रेमी जीवनाचा भाव आहे. विद्यार्थी वर्गासाठी सूर्य हा अनुकूल असणार आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी या कालखंडात स्वतःच्या स्वास्थ्याची विशेष काळजी ही घेतली पाहिजे. परंतु प्रेमी जीवनात मात्र हा सूर्य तुमच्यासाठी अनुकूल असणार नाही. अहंकारामुळे तुमचे प्रेमी जीवन हे बाधित होऊ शकते. दाम्पत्य जीवन हे सुद्धा कलहपूर्ण बनलेले दिसून येत आहे. कार्यक्षेत्रामध्ये कोणतीही जोखीम स्वीकारण्यापूर्वी विचारपूर्वक निर्णय घेणे हे गरजेचे असणार आहे. आर्थिकदृष्ट्या हा सूर्य तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे, परंतु कार्यक्षेत्रामध्ये कामाचा ताण वाढून त्यामुळे मानसिक ताण हा तुमचा वाढणार आहे आणि त्यासाठी सूर्योपासना करणे हे तुमच्यासाठी लाभप्रद असणार आहे. त्याचबरोबर आदित्य हृदय स्तोत्राचा स्तोत्राचे पठण तुमच्यासाठी हितकारी असणार आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी सूर्य हा तृतीयेश असून चतुर्थ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे सूर्य फारसा अनुकूल म्हणता येणार नाही, कारण हा भाव मातृसौख्याचा, तुमच्या वास्तूचा भाव आहे. वाहन, वास्तू यांचा विचार सुद्धा याच भावावरून होतो. या कालखंडात तुम्हाला मातृस्वास्थ्याची चिंता सतावणार आहे. परिवारामध्ये हा सूर्य कलह निर्माण करू शकतो. मित्रांमध्ये मतभेद किंवा मित्रांकडून फसवणूक सुद्धा होऊ शकते आणि खर्च वाढवणारा हा कालखंड तुमच्यासाठी असू शकतो. या कालखंडात तुम्ही तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवणे हे अत्यंत गरजेचे आहे. घरातील जबाबदाऱ्या या सुद्धा वाढताना दिसत आहे. आर्थिकदृष्ट्या ठीकठाक असलेला हा असा हा कालखंड तुमच्यासाठी काळजीपूर्वक वागा असा संकेत देत आहे. कोणत्याही कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी योग्य विचार करणे हे गरजेचे असणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता ज्यांना हृदयविकार आहेत त्यांनी स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घ्यावी, कारण सूर्य हा हृदयविकाराचा कारक ग्रह आहे. त्याचबरोबर रविवारी तांबड्या वस्तूंचे दान हे तुम्ही तुमच्या आरोग्य चांगले राहण्यासाठी देऊ शकतात. रविवारी ब्राह्मणाला किंवा मंदिरामध्ये गहू आणि गूळ यांचे दान हे तुमच्या आरोग्यासाठी लाभप्रद ठरणार आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी सूर्य हा द्वितीयेश असून तृतीय भावातून गोचरीचे भ्रमण करत आहे. तृतीय भाव हा पराक्रमाचा, लहान भावंडांचा भाव आहे. पराक्रमामध्ये वृद्धी करणारा असा हा योग आहे, कारण तृतीय भावामध्ये सूर्य हा कारक असतो. आत्मविश्वास तुमचा वाढताना दिसत आहे. तुमच्या कामाची सुद्धा कार्यक्षेत्रामध्ये प्रशंसा होताना दिसत आहे. तुमच्या कामामुळे तुम्ही ओळखले जाणार आहात.
लेखन, मीडियासारख्या क्षेत्रामध्ये जे कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. करिअरमध्ये तुम्ही तुमच्या ऊर्जेचा योग्य तो वापर करू शकता. छोट्या भावंडांशी तुमचे संबंध हे सुद्धा सौहार्दपूर्ण असलेले दिसून येत आहेत. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड चांगला आहे, परंतु खर्च हे सुद्धा वाढताना दिसत आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता गळा किंवा खांदा तसेच हातापायाला मुंग्या येणे अशासारख्या समस्या या तुम्हाला भेडसावू शकतात आणि त्यासाठी तुम्ही ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी हितकारक असणार आहे. त्याचबरोबर आदित्य हृदय स्तोत्र याचे पठण करावे. ते न जमल्यास मराठीतील सूर्यस्तुती ही तर नक्की वाचावी. त्यामुळे तुम्हाला सूर्याचं हे गोचरीचे भ्रमण सुखकारकरित्या व्यतीत होण्यास ही मदतच मिळणार आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी सूर्य हा लग्नेश असून तो द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव धनाचा भाव आहे, तुमच्या कुटुंबाचा भाव आहे, वाणीचा भाव आहे आणि सिंह राशीसाठी या कालखंडात तुम्ही तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवणे हे अत्यंत गरजेचे आहे, कारण तुमच्या वाणीमध्ये अहंकार आल्यास त्यामुळे तुमचे हितसंबंध बाधित होऊ शकतात. व्यापारासाठी सुद्धा हा कालखंड फारसा अनुकूल म्हणता येणार नाही. नवीन निर्णय घेण्यापूर्वी विचार करणे गरजेचे आहे आणि नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी सुद्धा कागदपत्रांची योग्य ती पूर्तता ही तुम्ही केली पाहिजे. त्याचबरोबर या कालखंडात व्यसनांपासून दूर राहणे हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. मार्केटिंग क्षेत्रामध्ये जर तुम्ही कार्यरत असाल तर त्यांच्यासाठी मात्र हा कालखंड चांगला आहे, परंतु त्यामध्ये सुद्धा आपल्या अहंकारावर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे असणार आहे. त्यासाठी आपल्या वाणीमध्ये मृदुता आणणे हे तुमच्यासाठी अत्यंत गरजेचे असणार आहे. कुटुंबात सुद्धा हा सूर्य कलहाची स्थिती निर्माण करू शकतो आणि स्वास्थ्याचा विचार करता डोळे, दात, डोकेदुखी अशासारख्या समस्या या तुम्हाला सतावू शकतात. सिंह राशीच्या जातकांनी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यासाठी आणि त्याची प्रतिकूलता कमी होण्यासाठी सूर्यार्घ्य देणे, त्याचबरोबर तांबड्या वस्तू रविवारी दान करणे, त्याचबरोबर रविवारी मिठाचा त्याग करणे यासारख्या गोष्टी तुमच्यासाठी लाभप्रद ठरू शकतात. तर कन्या राशीच्या जातकांसाठी हा सूर्य व्ययेश आहे आणि तो लग्नभावावरून म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्व भावावरून गोचरीचे भ्रमण करत असते करत आहे. हा सूर्य लग्नी कारक असतो तरी देखील हा सूर्य कन्या राशीसाठी फारसा अनुकूल म्हणता येणार नाही. आत्मबल तर वाढणार आहे, परंतु त्याचा फारसा तुम्हाला उपयोग मात्र होताना दिसत नाही. कार्यक्षेत्रातील निर्णय हे सुद्धा तुम्ही काळजीपूर्वक घेतले पाहिजे. तुमच्या सहकर्मींशी तुमची चुरस वाढताना दिसत आहे. तुमचे काम हीच तुमची ओळख असणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या कामावर लक्ष केंद्रित करणे हे गरजेचे असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या कालखंडात तुम्ही आत्मकेंद्रित बनणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. त्याचबरोबर स्वास्थ्याचा विचार करता डोळ्यांची क-, काळजी घेणे हे तुमच्यासाठी अत्यंत गरजेचे आहे. त्याचबरोबर डोकेदुखी, मायग्रेन, बीपी सारख्या समस्या ज्यांना आहे त्यांनी आपल्या स्वास्थ्याची काळजी घ्या. कामाचा ताण अधिक वाढल्यामुळे मानसिक थकवा जाणवू शकेल. त्याचबरोबर ज्येष्ठांना हाडांची जुनी दुखणी असतील तर ती सुद्धा डोकेवर काढू शकतात. आहारावर नियंत्रण ठेवणे, त्याचबरोबर घरातील वडीलधाऱ्यांचा आणि वडिलांचा मान ठेवणे यासारख्या गोष्टी तुमच्यासाठी या हितावह असू शकतात. आणि सूर्यावर शनीची दृष्टी असल्याने कन्या राशीच्या जातकांनी निळ्या रंगाचा वापर हा शक्यतो टाळावा आणि सूर्याचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी आदित्य हृदय स्तोत्राचा जप करणे, किमान रविवारी का होईना सूर्याला अर्घ्य देणे, सकाळी सूर्योदयापूर्वी उठणे यासारख्या गोष्टींचा अवलंब केल्यास सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण सूर्याचे गोचरीचे भ्रमण आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या शृंखलेचा आज हा पहिला भाग पाहिला. पुढील भागामध्ये आपण राहिलेल्या राशींची चर्चा पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला सुद्धा विसरू नका. त्यामुळे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचणार आहेत आणि म्हणूनच बेल आयकॉनचे बटन हे दाबले पाहिजे. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.